आज या ठिकाणी खरोखरच मला माहित नव्हतं की गौतम दादा आपल्यामधून निघून गेले. ज्या वेळेस मला काल फोन केला राहुल शिंदे दादांनी की ताई अशा ना असा कार्यक्रम आहे, तेव्हा मला माहिती झालं. पण असं कधीच खरंही वाटण्यासारखं नाही आहे. आणि ज्या वेळेस आमच्या गौतम दादांनी हे संपूर्ण जग, हे ठक्कर बाबा कॉलनी फार शून्यामधून उभं केलेलं आहे, शून्यातून उभं केलं खरोखरच. आणि म्हणून आज त्यांचं कार्य अमर आहे आणि ते अधुरा सोडून गेलेले आहेत. अधुरा कार्य आपण सर्वांनी पूर्ण केलं पाहिजे. आमच्या ताई यांना, वंदना ताई यांना पुन्हा नगरसेवक बनवलं पाहिजे बंधूंनो. तेव्हा काहीतरी खरोखरच दादा एवढे स्वाभिमानी होते, कलावंताचे म्हणा माणुसकी फार त्यांच्याकडे होती. तेव्हा जास्त काही न बोलता मी आपल्यासमोर एक हिंदी गीत आपल्यासमोर सादर करत आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती. बाबासाहेब आंबेडकर आपल्याला काय देऊन गेले आणि ते जर देऊन गेले नसते तर आपण घडलो नसतो. आणि म्हणून म्हणायचं आहे, या ठिकाणी आमचे माजी नगरसेवक कांबळे साहेब, गौतमजी हराळ, माझे बंधू आनंदजी शिंदे, ते इथं दिसत नाही, उठून गेले वाटतं, असो कुठेही असो, राहुलजी शिंदे, ख्यातनाम गायिका आमच्या सुषमाताई आणि भरपूर कलावंतांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे. या सर्व कलावंताचे मनपूर्वक आभार मानते आपणा सर्वांचे. अहो या कार्यक्रमाच्या आयोजकाचे देखील आभार मानत आहे आणि माझ्या गीताला मी सुरुवात करीत आहे. लक्ष असावं बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस 17 तारखे रोजी माझी मुलगी देखील मरण पावलेली आहे आणि आज तिचा स्मृतिदिन होता, त्यामुळे मी लवकर येऊ शकले नाही. असो, गीत आपल्यासमोर सादर करत आहे दादा. हिंदी गायचा प्रयत्न करते बरं, तुम्ही मला प्रोत्साहन द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या छोट्या बहिणीच्या पाठी. गीत आपल्यासमोर सादर करत आहे, लक्ष असावं. गर्भात भीमाईने जो प्राण वाढविला, गर्भात भीमाईने जो प्राण वाढविला, दुनियेत नाही ऐसा शीलवान वाढविला, बलवान शक्तिशाली त्या रामजी सुताने दुनियेत भारताचा सन्मान वाढविला, दुनियेत भारताचा सन्मान कसा वाढवला आणि का? जो दिया है, जो दिया है भीम जी ने, जो दिया है भीम जी ने, बुद्ध का पैगाम ले, जो दिया है भीम जी ने, बुद्ध का पैगाम ले, दाम इसका कुछ नहीं है, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले, जो दिया है भीम।
जी ने बुद्ध का पैगाम ले, जो दिया है भीम जी ने बुद्ध का पैगाम ले, जो दिया है भीम जी ने बुद्ध का पैगाम ले, पैगाम ले, बुद्ध का दाम इसका कुछ नहीं, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले. लक्ष द्या आता. खरोखरच आमचे दादा धडाडीचे कार्यकर्ते, समाजसेवक, माजी नगरसेवक आमचे कांबळे दादा यांनी या गीताचं कौतुक करून 500 रुपये दिले आहे आणि त्यांचंही म्हणणं काय आहे? जो दिया है भीम जी बुद्ध का पैगाम ले, जो दिया है भीम जी ने बुद्ध का पैगाम ले, दाम इसका कुछ नहीं, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले.
मैं कशी तू मैं का प्यासा, प्यास तेरी आ बुझा. मैं कशी तू मैं का प्यासा, प्यास तेरी आ बुझा, प्यास तेरी आ बुझा. बंधूंनो, या ठिकाणी सर्व ठक्करबाबामध्ये माझे नातेवाईक आहेत, मावशी, काक्या, सर्व काही अर्धा एरिया ठक्करबाबामध्ये आमचा नातेवाईक आहे. आणि गौतम दादा देखील फार माझ्या जवळचे आहेत, नातेवाईक आहेत, आमच्या कुटुंबातले आहेत, म्हणून मला वाईट वाटलं. आणि 1998 मध्ये गौतम दादानी माझ्या जोडीला विद्यानंद गायकवाड ठेवले होते. विद्यानंद गायकवाड जबरदस्त सामना झाला होता आणि खरोखरच आज ते दादा आपल्यामध्ये दिसत नाहीत. आणि आमच्या ताई, आमची मावशी रुक्मिणीबाई बनसुडे यांनी 200 रुपये दिले आहे. धन्यवाद. जय भीम. जो दिया है भीमाजी, जो दिया है भीमाजी. दादा, आनंद दादा, माझं गाणं कधीच पूर्ण होत नाही, कधीच होत नाही. परंतु काय, आज कांबळे साहेब आहेत आणि तुम्ही आहे आणि राहुल दादा, खरोखरच त्यामुळे आज ही वेळ मिळालेली आहे मला, मला न्याय मिळतोय आणि म्हणून म्हणत आहे, मैं कशी तू मैं का प्यासा, प्यास तेरी आ बुझा, प्यास तेरी आ बुझा, होश बाकी रहे ना जाए, होश बाकी रहे ना जाए, आके सुबह शाम रात दिन ये दर खुला है, डरने की क्या बात है. लक्ष द्या, माझी मावशी रुक्मिणीबाई बळीराम बनसुडे पुन्हा 500 रुपये दिले आहेत आमच्या मावशीने. धन्यवाद, जय भीम. आणि त्या फार धम्माचा वेड आहे त्यांना, आणि म्हणून म्हणायचं आहे, रात दिन ये दर खुला है, डरने की क्या बात है, डरने की क्या पैमाने पे ये पैमाना, पैमाने पे ये पैमाना, हाथ में तू थाम ले, ये पैमाना हाथ में थाम ले, जो दिया है भीम जी जो दिया है भीम जी बुद्ध का पैगाम ले. मैं कसों की महफिल में तू झूम ले बेहोश में, मैं कसी थी मैं कसी तू महफिल में तू झूम ले बेहोश में, झूम ले बेहोश में, झूम झूम कर झूमने वाले. प्रयत्न करते बरं. झूम झूम कर झूमने वाले, गौतम का तू नाम ले, जो दिया है भीम, गौतम का नाम ले, जो दिया है भीम जी ने, उसका नाम ले. गीताचा शेवट आहे. शेवटी या गीताचे कवी माझे गुरुबंधू गोविंदजी गाडे यांचं गीत आहे बरं, आणि हे गीत माझ्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे, म्हणून शेवटच्या मुक्त्यामध्ये कवीची कल्पना काय सांगत आहे. रिंदो में तेरा नाम रहेगा, रिंदो में तेरा नाम रहेगा, सुन ले ऐ गोविंद तू, सुन ले ऐ गोविंद, रिंदो में तेरा नाम रहेगा, सुन ले ऐ गोविंद तू. त्याचप्रमाणे माझे दीर शिवाजी कोकाटे, सॉरी माझे सासरे शिवाजी कोकाटे ऐरोलीला राहतात, परंतु काही दिवस इथं राहिलेले आहेत आणि आणखीनही राहतात. त्यांनी देखील अनमोल अशी देणगी दिलेली आहे. आणि म्हणून रिंदो में तेरा नाम रहेगा, त्याचप्रमाणे आमच्या ताई साधना फुलारे काँग्रेसच्या कार्यकर्त्या आहेत. गौतम भाऊच्या समरनाथ पार्टीला खरोखरच 500 रुपये दिले आहे आमच्या ताईंनी. मी ताईंचे देखील मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद. रिंदो में तेरा नाम रहेगा, सुन ले आए गोविंद तू, सुन ले गोविंद तू, इतना पी ले, इतना पी ले पी कर जी ले, इतना पी ले, इतना पी ले पी कर जी. आमच्या ताई ताराबाई आखाडे यांनी देखील अनमोल अशी देणगी दिलेली आहे आणि त्याही काय म्हणत आहेत, इतना पी ले पी कर जी, इतना पी ले, इतना पी ले. पुन्हा आमचे मामा माझे सासरे पुन्हा 200 रुपये दिले आहेत या गौतम भाऊच्या समरनाथ. खरोखरच इतना पी ले पी कर जी, फिर तेरा इनाम ले, इतना पी ले पी कर जी, फिर तेरा इनाम ले, इतना पी ले पी कर जी, फिर तेरा जो दिया है भीम जी ने बुद्ध का तो नाम ले, जो दिया है भीम जी ने बुद्ध का तो नाम ले, बुद्ध का दाम इसका कुछ नहीं, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले, दाम इसका कुछ नहीं, पंचशील का जाम ले, दाम इसका कुछ नहीं, पंचशील सर्वांना जय भीम.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या.